AMALNER येथील श्री मंगळ ग्रह मंदिराचे विश्वस्त श्री अनिल अहिरराव बापू यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिरातील समर्पित टीमने विशेष साधनाची निर्मिती केली, ज्याच्या मदतीने एक मोठे आणि उल्लेखनीय कार्य पार पडले. या कार्यात श्री गोरख पाटील, अरविंद कार्लेकर, शुभम शिसोदे, नरेश लोहेरे, सिद्धांत हैरे आणि विवेक पाटील यांनी आपल्या अथक परिश्रमाने तलावातील जवळजवळ सत्तर टक्के शेवाळ काढले. या अवघड कामात त्यांनी दाखवलेली मेहनत, समर्पण आणि एकजूट अत्यंत प्रशंसनीय आहे. त्यांच्या या योगदानामुळे तलावाच्या सौंदर्यात अधिक भर पडली आहे, तसेच पर्यावरणाच्या संवर्धनात एक महत्त्वाचा टप्पा गाठला गेला आहे. शेवाळ साफसफाईच्या या प्रक्रियेत प्रत्येक सहकाऱ्याचे योगदान अनमोल आहे आणि हे एक भविष्यातील पर्यावरणस्नेही उपक्रमांसाठी एक आदर्श निर्माण करेल, यात तीळमात्र शंका नाही.
होईल ना, सांगा ना काय करायचं.